नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
नमस्कार मित्रांनो, मी रणजित गावडे आणि आमचे सहकारी आज पंचेचाळीस गावातील साठ हजार शेतकरी आणि सोळा हजार हेक्टर जमीन वर्ग दोनच्या शेऱ्यामुळं शेतकऱ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. दोन हजार एकमध्ये स्वर्गीय आमदार नरसिंहराव पाटील साहेबांनी जी आर आणला होता आणि तो जी आर आज बावीस वर्ष झाले तरी त्या जी आरची अंमलबजावणी होत नाही आहे. प्रशासकीय अधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यांना कागदोपत्रांचा बोजवारा सांगून त्या बिचारा शेतकऱ्यांना अशी परिस्थिती निर्माण करतात की शे ते शेतकरी मेटाकुटीला येऊन एखाद्या एजंटमार्फत चाळीस पन्नास हजार रुपये द्यायला भाग पडतात. या अन्यायाविरुद्ध आम्ही एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चंदगड तहसील कार्यालय सोमवार दिन सोमवारी धडक मोर्चा घेऊन जात आहोत. तरी पंचेचाळीस गावातील तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही या लढ्यामध्ये सामील व्हा आणि या आपला हक्क मिळवून घ्या, आपल्या हक्कासाठी लढा आणि आज या वेळेला घरातून बाहेर पडा.
हेरे सरंजाम वर्ग दोन हा एक करण्यासाठी जो लढा आम्ही चालू ठेवलेला आहे, हे शेतकऱ्यांच्या भवितव्याचा भवितव्य डोळ्यासमोर ठेवून, त्यांच्या मुलाबाळांचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे. ह्या लढ्यात राजकीय कुठलाही वास सुगंधसुद्धा नसताना सुद्धा शेतकरी बांधवांनी हा सगळे आपले काही नातेगोत्याचे विचार प्रचार असतील ते बाजूला ठेवून ह्या येणाऱ्या एक जानेवारीच्या मोर्चात मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सरकारच्या प्रशासनातील नेमलेल्या पदाधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी एक मतानं एक दिलानं आमचा मोर्चा सक्सेस करण्यासाठी स्वतःचंच हे काम आहे म्हणून सहभागी व्हावं. अन्यथा तुमचा लढा हा पुढं कुणीही लढणार नाही. गेले तेवीस वर्ष झाली त्याला न्याय मिळत नाही. तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठीच आम्ही रस्त्यावर उतरलोय. आणि चार तारखेला जर एक तारखेला हा निर्णय नाही झाला तर चार तारखेला आम्ही तिघा बांधवांनी समाजासाठी, जनतेसाठी व शेतकऱ्या बांधवासाठी आत्मदहनचा सुद्धा इशारा केला आहे. तो आम्ही मागं सुद्धा हटणार नाही. याची प्रशासनानं, राजकीय नेत्यानं दखल घेऊन, सर्व जाणकार नेत्यांनी दखल घेऊन ह्या आमच्या लढ्याला पाठिंबा द्यावा, एवढीच मी शेतकऱ्यांच्या बांधवाच्या वतीने कळकळीची विनंती करतो.